माझ्या हातात फावडा बघताय तुम्ही. फावडा यासाठी की आम्ही चाललो आहोत आता पाणी आणायला. पाणी वरतनं कड्यावरनं आणायचं आहे. सोबत आहेत ओमकार बुटे आणि दादू, कुमार दादू आणि श्री ओमकार बुटे. तर आम्ही चाललो आहोत. चला मित्रांनो, एन्जॉय करूया. तुम्हाला दाखवतो आमचं गाव, शिरणी गाव, गावाकडची धमाल. चला चला चला. पावसात ना फोन नाही भिजत, फोन पाण्यातला आहे. ओमकार बुटे हाय करा. दादू शेठ. <laughs> गावाकडे मेहनत करण्यासाठी आलो आहोत. भात लावणी. कुठंच नाही गाठला. हां, बारीक आहे. आता सुरुवात झाली. हो, इकडून पाणी घेतलेलं आहे शेतीसाठी, भात लावणीसाठी पाणी वरून कड्याचं घेतलेलं आहे. ते आता जरा जास्त यावं म्हणून आम्ही वर चाललो आहोत. हा, चला. चला चला. पाणी आलाय तिकडनंच चल. जर फुटला असेल कुठं तर कळलं ना आपलं. कधी काल पाणी घेतलं हो? हां.
आपण इथं काय ठेवलेलं आहे?
काय?
हा?
पाणी
पाणी घ्यायला.
हो, पाणी घेतात ते, अंडा बिंडा ठेवायला. आमचे गावाकडची लोक, आम्ही गावाकडचे लोक, कोकणी लोक, आम्ही गावाकडची कोकणी लोक. बघताय तुम्ही, हे शेतीसाठी पाणी खाली घेतलं आहे. आणि या पाणी घेण्याचं हे कारण असतं की शेतीला पाणी कमी पडू नये भात लावणी करताना. या ठिकाणी उल्पा दिलेला आहे देवाला, डाळ, तांदूळ, अंड. हे इथलं जागेवाला जो देवी देवता असतात त्यांच्यासाठी हे दिलं जातं. आम्ही जागेवाला बाबा असं म्हणतो. काय दादू?
हो.
चला आता वर जाऊया, कुठं फुटलाय काय बघूया. हा इथं रोड केला होता पाईपलाईनसाठी, त्यामुळं हा मोठा एवढा होऊन काढायला लागलाय.
हो का, वंकाच्या हातात काटूल आहे, करटूळ.
बांधू काय वर परत?
लय महाग भाजी असते आई.
300 रुपये किलो, 300 रुपये किलो भाजी आहे ही.
<laughs> हे महाग भेटते करटूळ. सेम कारल्यासारखे असते पण याची भाजी गोड होते. पुढे जाऊयात आता, बघूया पाणी कसं आहे वाहतंय त्यांचं दार. आमचा कड्या बघताय हा. हा डोंगर आमचा लय भारी डोंगर आहे. दादू पुढं आलाय. चला, खाली माणसं भात लावताय. खाली प्रेशर कमी होतं नाही पावसा. चिरणी गाव बघा.
ए
हा हे पानं लावून टाकायचे म्हणजे पाणी बंद होऊन जाईल. का दादू? वरनं माती टाकायची त्याच्यात. गावात कोणी लावायला नाही घेतलं, आपलाच पहिला नंबर. हे बघा, हा जो पाणी येतोय कड्याचा, वरून तिकडून कड्याने येतं, त्या कड्याचं पाणी सरळ असा या पाटाने आम्ही शेतीला घेतलेला. हे बघा, खाली आमच्या घरांकडे जातो जातो इथं मध्ये लय लय जातो जातो. आता पाणी
वाढला.
हां हां तिकडं सगळीकडे लिपलेलं, आम्ही बंद केलेलं. आता पाणी प्रेशर वाढला बघा अंकर,
हो
प्रेशर वाढला पाण्याचं. आता फास्ट पूर्ण. तिकडे पण घेतले नाही ना, दोन्हीकडेच घेतलेलं.
कुठला इकडे खाली
हा, पाण्याचा प्रेशर वाढलेला आहे. <laughs>
कुठे जातोय तो?
चला, कसं जातो खालच्या लोकांना हरली देतोय. चला,
अरे कसा बसलाय,
भाजी भाजी काढायला जातोय. भाजी कसा आहे गावठी माणूस.
चौकात जा.
भाजी भारंगीची भाजी.
पाऊस आता मोठा आला.
पाऊस मोठा आला, शेपटावून पाऊस आला,
पोरांनो वाईट थांबा, वाईट.
वायच एकदम. आमचा गावदेवी मंदिर बघा, चिरणी गावचा गावदेवी मंदिर, त्याच्यावर तिकडे सोमेश्वर मंदिर आहे.
आम्ही जराशी काटला बघताव.
हे संपूर्ण चिरणी गाव.
अरे आम्ही काटला काय?
जबरी पाऊस आला, जबरी पाऊस.
अरे हा बापी आहे,
बापे, ह्या करटुलाचा येला आहे, करटुला हे काटला, आमच्या काटला म्हणतात.
हा बापी आहे.
बापी अरे
आम्हाला बाई पाहिजे.
बाईवरती चांगली काटला येतात. चला
इकडं खाली बघाय पाहिजे दादा.
चला.
ए, खाली बघाय पाहिजे.
हो.
अरे अरे इथे पोरांनी दादा.
ये चल लवकर.
दादा.
हा.
अरे आमच्या वर्गातल्या पोरांना युट्यूब सांगितले ना कोकणी संकेत टाक म्हणून.
हा. हम्म.
आईला ती माझे व्हिडिओ रोज बघतात.
कुणाच्या?
अरे आपले व्हिडिओ आहे ना, वट आहे माझी.
वट आहे माझी. <laughs> चला चला चला. लागलं आंबा लागलं काय?
आंबा लागलं.
काही नाही, एक आंबा नाही वर.
आंबा लागलं.
अजून हाय.
ही बघ भाजी.
एक आता कच्चा खायला तरी भारी वाटतो ना.